शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा. तर रब्बी अनुदान आजपासून वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तीस हजार रुपये जमा, जे की या चौतीस जिल्ह्यांमध्ये. तर यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते आपण इथं व्हिडिओ पाहणार आहेत. त्याचे जे काही जी आर इथं आलेले आहे. तर आता जून ते सप्टेंबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे काही बाधित झालेल्या शेतकऱ्यांना आता भरपाईची रक्कम, त्यामध्ये शेतीपिके नुकसान, शेतजमीन खरडून जाणे, विहिरीचे नुकसान, मनुष्यहानी, पशुहानी, घर पडझड, वस्तू, तर यांसाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपये, तीन हेक्टर जर असेल तर तीस हजार रुपये जे की तुमच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून जमा. तर त्यांकरिता यामध्ये आता जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस कालावधीत नागपूर विभागातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यातील, अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यातील, तर या जिल्ह्यांसाठी इथं जे काही निधी इथं आलेला आहे दोन हजार दोनशे बासष्ट कोटी त्रेचाळीस लाख एकोणचाळीस हजार एवढा निधी इथं आलेला आहे. तर यामध्ये दोन हजार दोनशे बासष्ट कोटी त्रेचाळीस लाख एकोणचाळीस हजार एवढा निधी आलेला आहे, जे की या जिल्ह्यांकरिता आहे. तर आता आपण या संपूर्ण जिल्ह्यांचे जी आर इथं बघणार आहे, जे की रब्बी अनुदान वाटप आता इथं सुरू झालेलं आहे. प्रत्येकी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तीस हजार रुपये इथं जमा, तीन हेक्टर जर असेल तर. तर यामध्ये जे की सर्वप्रथम पहिला विभाग जे आहे नागपूर विभाग, तर त्यामधील जे काही जिल्हे आहे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. स जून सप्टेंबर दोन हजार पंचवीस प्रस्तावाचा दिनांक आणि बाधित शेतकऱ्यांची संख्या एक लाख बारा हजार नऊशे नागपूरमध्ये, भंडाऱ्यामध्ये सत्तावीस हजार तीनशे दोन, गोंदियामध्ये सहा हजार सातशे पंचावन्न, चंद्रपूरमध्ये एक लाख पंचवीस हजार सहाशे तीन, त्यानंतर येथे गडचिरोली चोवीस हजार नऊ, त्यानंतर इथे अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम. तर संपूर्ण जी आर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे सरसकट जे काही पीक विमा आहे, रब्बी अनुदान वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर त्यामध्ये जून ते सप्टेंबर, तर यामध्ये आता दोन लाख चोवीस हजार नऊशे पंधरा अमरावतीमध्ये, अकोल्यामध्ये तीन लाख छप्पन्न हजार दोनशे एकोणतीस, यवतमाळमध्ये पाच लाख तेवीस हजार तीनशे पंचेचाळीस, बुलढाणामध्ये सहा लाख पंच्याऐंशी हजार तीनशे अडतीस, वाशिममध्ये दोन लाख त्र्या शहाण्णव हजार सहाशे अठरा. तर यांसाठी दोन हजार दोनशे बासष्ट कोटी त्रेचाळीस लाख एकोणचाळीस हजार एवढा निधी जे की या जिल्ह्यांकरिता वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अकोला, अमरावती, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा आणि नागपूर जिल्ह्यांकरिता आलेला आहे. त्यानंतर दुसरा जो काही जी आर इथं आपण इथं ओपन केलेला आहे, त्यामध्ये नागपूर, त्यामध्ये जिल्हा आहे वर्धा, चंद्रपूर, भंडारा, सप्टेंबर आहे, जुलै आणि ऑगस्ट आहे. तर वर्ध्यामध्ये एक्क्याण्णव शेतकरी आहेत, चंद्रपूरमध्ये एकशे पासष्ट शेतकरी आहेत, त्यानंतर भंडाऱ्यामध्ये चार शेतकरी आहेत. तर टोटल मिळून दोनशे साठ शेतकरी.
त्यानंतर धाराशिव, हिंगोली आणि छत्रपती संभाजीनगर जून ते सप्टेंबर आणि बाकीचे जे सप्टेंबर दोन हजार पंचवीस. धाराशिवमध्ये सात हजार तीनशे एकोण एकोणसत्तर, हिंगोलीमध्ये चार हजार पाचशे सव्वीस आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन हजार आठशे बत्तीस. तर यांसाठी जो काही निधी तर आलेला आहे, तर आता हा जो निधी आहे शेतकऱ्यांना चोवीस कोटी त्रेसष्ट हजार चौऱ्याण्णव हजार, तर त्यामध्ये चोवीस कोटी त्रेसष्ट लाख चौऱ्याण्णव हजार एवढा निधी आलेला आहे. किती आलेला आहे? चोवीस कोटी त्रेसष्ट लाख चौऱ्याण्णव हजार एवढा निधी आलेला आहे, जे की वर्धा, चंद्रपूर, भंडारा, धाराशिव, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर दुसरा हा जो काही जी आर इथं आलेला आहे, रब्बी हंगामातील अनुदान वाटपास सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये जे काही जिल्हे यामध्ये आहे, तर आता यामध्ये कोकण, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर. तर आता या जिल्ह्यांकरिता दोन हजार बासष्ट कोटी, किती? दोन हजार बासष्ट कोटी अठ्याहत्तर लाख एकेचाळ जे काही तर एक्केचाळीस हजार एवढा निधी आलेला आहे. दोन हजार बहात्तर कोटी दोन हजार बहात्तर कोटी अठ्याहत्तर अठ्याहत्तर लाख एकेचाळीस हजार एवढा निधी आलेला आहे, जे की या जिल्ह्यांकरिता. तर आता यामध्ये जे काही जिल्हे आहे ते आपण इथं चेक करत आहे. तर इथं थोडं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आता यामध्ये इथे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. तर आता यामध्ये वेगवेगळे जिल्हे आहेत, तर त्या जिल्ह्यांसाठी वेगवेगळा निधी देखील इथं आलेला आहे. तर जून दोन हजार पंचवीस, तर यामध्ये नऊशे ब्याऐंशी शेतकरी किती आहेत? नऊशे ब्याऐंशी. त्यानंतर येते रत्नागिरी, यामध्ये पाचशे साठ, सिंधुदुर्गमध्ये येते तीनशे बासष्ट, त्यानंतर येते रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. तर हा जो आहे पहिला जूनमधला आहे आणि दुसरा जुलैमधला. जुलैमध्ये जे आहे दोनशे बत्तीस रायगडमध्ये, रत्नागिरीमध्ये येते बेचाळीस, सिंधुदुर्गमध्ये येते चौतीस. त्यानंतर येते ठाणे, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. तर यामध्ये जे ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस, तर ठाणेमध्ये ते एक, रायगडमध्ये येते दोनशे वीस, त्यानंतर रत्नागिरीमध्ये ते पाचशे एकोणऐंशी, सिंधुदुर्गमध्ये ते एकशे एक्केचाळीस. त्यानंतर पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सप्टेंबर दोन हजार पंचवीस, तर यामध्ये जे की चार लाख पंच्याण्णव, चार लाख नऊ हजार पाचशे सतरा, त्यानंतर इथं पस्तीस हजार सहाशे शहात्तर, तर ठाणेमध्ये, रायगडमध्ये जे ते अठरा हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर, रत्नागिरीमध्ये जे आहे अकराशे त्रेपन्न, सिंधुदुर्गमध्ये ते तीनशे पंधरा. तर आता पुणे आणि सांगली, पुणेमध्ये जून ते सप्टेंबर आणि सांगलीमध्ये जून ते ऑगस्ट, तर यांसाठी पुणेमध्ये जे आहे पाच त्रेपन्न हजार एकशे चार, त्यानंतर सांगलीमध्ये येते एक लाख बासष्ट हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. तर आता या जिल्ह्यांकरिता निधी इथं आलेला आहे, वाटप देखील सुरू, जे की रब्बी अनुदान वाटप आहे. तर त्यामध्ये वर्धा, वर्ध्यामध्ये ते दोन लाख चौतीस हजार पाचशे एकसष्ट, धाराशिवमध्ये जे ते पाच लाख सहास पाच लाख सहा हजार सहाशे चौदा, त्यानंतर येथे लातूर पाच लाख एकोणीस हजार दोनशे चौऱ्याहत्तर, परभणीमध्ये जे येते चार लाख एकोणचाळीस हजार दोनशे सत्त्याण्णव. तर त्यामध्ये दोन हजार बहात्तर कोटी अठ्ठ्याहत्तर लाख एकेचाळीस हजार एवढा निधी जे काही आलेला आहे परभणी, लातूर, धाराशिव, वर्धा. त्यानंतर इथे सांगली, पुणे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, तर या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर आपल्याकडे जो काही जी आर इथं आलेला आहे, संपूर्ण जी आर तुम्हाला इथं दाखवलेलं आहे आपण कोणत्या जिल्ह्यांसाठी किती निधी इथं आलेला आहे ते. त्यानंतर इथं दुसरा जो जी आर इथं आलेला आहे तर यामध्ये छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, बीड, जालना, तर यामध्ये जे काही बाधित शेतकऱ्यांची संख्या आणि त्यासाठी आलेला निधी. तर आता हा जो निधी आहे वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी वेगवेगळा इथं आलेला आहे. त्यानंतर आता आपण इथं छत्रपती संभाजीनगर, तर इथं शेतकऱ्यांची संख्या इथं बघून घ्या, सहा लाख अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे पंचेचाळीस छत्रपती संभाजीनगरमध्ये, हिंगोलीमध्ये दोन लाख सत्त्याण्णव हजार सातशे नऊ, नांदेडमध्ये सात लाख ऐंशी हजार तीनशे सत्तावीस, बीडमध्ये जे आहे सात लाख सदतीस हजार सहाशे दहा, जालन्यामध्ये जे आहे सहा लाख एकवीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी, सोलापूरमध्ये ते सात लाख ब्याऐंशी हजार एकशे सत्तावीस. तर एवढे त्यांसाठी तीन हजार चारशे नव्याण्णव कोटी तीन हजार चारशे नव्याण्णव कोटी चौऱ्याऐंशी लाख अकरा हजार एवढा निधी आलेला आहे. तर आता तीन हजार चारशे नव्याण्णव कोटी चौऱ्याऐंशी लाख अकरा हजार एवढा निधी सोलापूर, जालना, बीड, नांदेड, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांकरिता आलेला आहे. त्यानंतर हा जो जी आर आहे संपूर्ण जी आर तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर स्पेशल कोल्हापूरसाठी इथं आलेला आहे जून ते सप्टेंबर, तर यामध्ये जे काही बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे त्रेचाळीस हजार दोनशे एक्क्याण्णव, तर यांसाठी निधी आलेला आहे दहा कोटी एक्क्याऐंशी लाख एक्केचाळीस हजार एवढा निधी आलेला आहे कोल्हापूरसाठी. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व तुम्हाला अनुदान तुमच्या खात्यामध्ये जमा झालं की नाही कमेंट करून नक्की सांगा. Thank you.